हॅलो, माझं नाव चैतन्य, म्हणजे ठरलं तर मग मधला चैतन्य, आणि आज आम्ही आलो आहोत अर्जुन आणि तन्वीच्या संगीत सोहळ्यासाठी. सो आम्ही जी काही धमाल मस्ती करतोय ते तुम्ही स्टार प्रवाहावर नक्की बघू शकता. आम्ही सेटवर इतकी सगळी गोड माणसं आहेत ना, म्हणजे आमची टीम ही कम्प्लिटली क्रेझी टीम आहे. इतके सगळे, आता आम्ही 2-2.5 वर्ष झाले एकत्र शूटिंग करतोय, तरी सुद्धा सगळे इतके मिळून मिसळून असतात. आम्ही तिथे सेटवर असतो तेव्हा सगळे जेवायला बसताना नुसते सगळेजण हसत असतात, अशी सगळी ती मजा मस्ती असते. स्पेसिफिकली अर्जुन आणि सायलीबद्दल बोलायचं झालं तर ते दोघं इतके, एकतर दोघंही खूपच गोड माणसं आहेत, त्यात ते प्रचंड त्यांच्या कामाच्या बाबतीत सुद्धा खूप पॅशनेट आहेत आणि सेटवर जी काही मजा मस्ती करत असतात ते, तर त्याच्यामुळे अजून काम करायला सुद्धा त्यांच्यासोबत खूप मजा येते. पण आत्ता रिसेंटली जो सगळा मारामारीचा इव्हेंट झाला आमच्याकडे की अर्जुनला येऊन मारतात वगैरे, त्यात बिचाऱ्या अर्जुनचे जे काही हाल झालेले आम्ही बघितले. ऐक, आम्ही एकतर खूप वेळ ते शूट करत होतो आणि तो असा सगळा त्या ह्याच्यात परत ते दोघंही अख्खा दिवसभर रडत होते. सो आम्ही तिथेच होतो शूट करत, मी आणि कुसुम आम्ही स्पेसिफिकली फार एक ऑडियन्स म्हणून, म्हणजे जेव्हा स्क्रीनवर असतो तेव्हा आम्ही त्यांच्यासाठी खूप सिम्पथाईज होतो, पण आम्ही बाजूला बसून आम्ही जाम मजा घेतो त्यांची. मी, कुसुम आणि मधुभाऊ आम्ही तिघ जण धमाल करतो या सगळ्या प्रकरणात. <laughs> जुई म्हणजे सायली जी आहे ती एक पाठी आहे, तिने एकदा वाचलं ना की तिचं लगेच पाठ होऊन जातं आणि आम्हाला या सगळ्यांनाच या गोष्टीचं इतकं अप्रूप वाटतं ना. एकतर ती खूप वर्ष झाले काम करते, तिचा एक्सपिरियन्स खूप चांगला आहे आणि तिला इतकं चांगला सेन्स आहे ना, तिला टेक्स्ट कळतं, जे आपण मुळात म्हणतो ऍक्टरला टेक्स्ट कळावं, सो ते तिला फार चांगलं कळतं. तर मला मी आता 2-2.5 वर्ष झाले तिला बघतोय आणि मला ही तिची क्वालिटी फारच आवडते. आणि अर्जुनचं बोलायला जायचं तर तो टेक्निकली इतका स्ट्रॉंग आहे, म्हणजे अमितला अगदी परफेक्ट कळतं. इव्हन तो मला नेहमी शिकवत असतो की इथून लाईट घे, असा उभा राहा, इथे वळ. मी त्याचा लाईट नेहमी कापत असतो, तर तो मला म्हणतो अरे नाही थांब, असा हो तसा हो. असं आमच्यात एक ते छान बॉन्ड पण झालाय आता की तो मला तेवढ्या हक्काने सांगू शकतो. तो बेसिकली गुजराती बॅकग्राऊंडमधून येतो, तरी सुद्धा तो आता खूपच चांगला स्खलित मराठी बोलायला लागलाय. कुठेतरी कधीतरी जर काही गडबडलं तर मी त्याला सांगतो. असं आम्ही सगळेच खूप सिनियर ऍक्टर्स आहेत, पूर्णाजी असेल किंवा रविराज सर असतील किंवा प्रताप कल्पना असतील, ही सगळीच माणसं इतकी एक्सपिरियन्सनी मोठी आहेत आमच्यापेक्षा. सो त्यांच्याकडनं दरवेळेस आम्हाला काही ना काहीतरी शिकायलाच मिळतं. की मी फार काही ट्विस्ट आहेत पुढे ते सांगणार नाहीये, खूप गोष्टी रिव्हील करणार नाहीये, पण मी तुम्हाला एका गोष्टीचं नक्की प्रॉमिस करतो की लग्न होणार आहे ते अर्जुन आणि तन्वीचं. So mark my words, Arjun आणि तन्वीचंच लग्न होईल एवढं तर नक्की आहे. आता ते कसं होईल, त्याच्यात काय काय होईल, सायली तिथे कशी येईल, कसा धुमाकूळ घालेल, काय काय मजा मस्ती होणार आहे, हे तुम्हाला बघायला जाम मजा येणार आहे.
सो हा लग्न सोहळा एक खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, एक कम्प्लीट एंटरटेनमेंटचं पॅकेज असणार आहे. म्हणजे यात तुम्हाला नाच गाणी बघायला मिळणार आहेत, यात तुम्हाला खूप मजेशीर सीन्स बघायला मिळणार आहेत, यात तुम्हाला खूप भरपूर ड्रामा बघायला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदाच दोन सिरियल एकत्र येऊन महासंगम करून दोन्ही सिरियलचा एकत्र मोठा संगीत सोहळा करतात. सो लग्नानंतर होईलच प्रेम आणि ठरलं तर मग एकत्र येत आहे. सो त्यांचे पण कॅरेक्टर्स आमच्यासोबत आहेत, ते पण ऍक्टर्स छान मस्त आहेत. सो या सगळ्यांचं एकत्र बॉन्डिंग मिश्रण तुम्हाला या पूर्ण पॅकेजमध्ये बघायला मिळणार आहे. सो नक्की बघा, अजिबात चुकवू नका हा लग्न सोहळा.